नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
सोमवार 31 मार्च रोजी हा स्वामी समर्थाचा प्रगट दिन महोत्सव म्हणून चांदूर रेल्वे शहरातील स्वामी समर्थ नगरीमध्ये भव्य दिव्य स्वरूपात मंदिरामध्ये साजरा करण्यात आला. स्वामी समर्थ महाराज हे महाराष्ट्रातील एक महान संत आणि गुरु होते, ज्यांच्या कृपेने लाखो भक्तांच्या जीवनात परिवर्तन घडले. श्रीपाद वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे पूर्णावतार अवतार म्हणजे थोर सत्पुरुष श्री स्वामी समर्थ म्हणजेच अक्कलकोट स्वामी असल्याची मान्यता आहे. श्री स्वामी समर्थ प्रगट दिन हा भक्तांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे, ज्याद्वारे ते स्वामीच्या शिकवणीचे स्मरण करतात आणि त्यांच्या आध्यात्मिक मार्गदर्शनाचा लाभ घेतात. श्री स्वामी समर्थ यांचा प्रगट दिन हा तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो. त्यांचा प्रगट दिन म्हणजे त्यांच्या शिक्षणाचा, कृपेचा आणि मार्गदर्शनाचा साक्षात्कार करण्याचा एक महत्त्वपूर्ण दिवस आहे. स्वामी समर्थ प्रगट दिन हा एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस आहे, ज्याला भक्तगण स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रगट दिनानं साजरा करतात. स्वामी समर्थ महाराज यांची शिकवण "भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे" हे वचन सर्व भक्तांसाठी एक प्रेरणा ठरते. त्यांच्या या वचनाने प्रत्येक भक्ताला मानसिक शांती आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. यावेळी या प्रगट दिन कार्यक्रमाला शहरातील भाविक भक्त हजारोच्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री स्वामी समर्थ महाराजाचा प्रगट दिवसाचा उत्सव आज आपण साजरा करून राहिलो. म्हणजे मंदिराचे काम आपलं चालू आहे. 3-4 वर्षापासून आपण हा उत्सव साजरा करून राहिलो. दरवर्षी या उत्सवात प्रत्येक सेवेकरूचं सहयोग दिवसेंदिवस वाढत आहे.
अशाच प्रकारचा उत्सव या ठिकाणी चालत राहील. तसंच भरघोस प्रतिसाद आपला इथे सेवेकरांचा मिळत आहे. दरवर्षीप्रमाणे आपण पाहत आहात की आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस इथे सुरुवात केली तर सुरुवातीला 500-700 लोकांपासून आज 3-3, 4-4 हजार लोक या ठिकाणी महाप्रसाद आस्वाद घेऊन या ठिकाणी जात आहे. आम्ही सर्वांना एक विनंती करतो, या ठिकाणी स्वामी समर्थाचं मंदिराची बांधकामाचं सुरुवात झालेली आहे, तरी सेवेकऱ्यांनी यथोचित त्यांच्याकडून जे काही सहकार्य या ठिकाणी होत असेल ते त्यांनी करावं, हे या ठिकाणी मी आवाहन सुद्धा करतो. आणि या कार्यक्रमाला आपण नेहमीच जो प्रतिसाद देता त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार सुद्धा मानतो. धन्यवाद.
सर्व
स्वामी समर्थ महाराज की जय.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता, सतजननाथा, शल्य विघाता, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.